संभाजी भागाराम कांबळे, उल्हासनगर नांदेड, उल्हासनगर नांदेड इथं रहिवासी, इथं राहतो सर्वजणं. सर्वजण आल्यावर मग माझ्या मोठा मुलगा बालाजी संभाजी कांबळे ग्रामसेवक यांच्यात आणि माझ्यात वाद झाला थोडा. वाद झाल्याच्यानंतर मग घरगुती मग त्यानं सामान भरायला सुरुवात केला. सामान भरायला सुरुवात केल्याच्यानंतर मी म्हणलो, बाबा आमची वाट आमचं काहीतरी सांग. हो, आणि छोट्या मु मुलाचं श्रीनिवास संभाजी कांबळे यांचं काहीतरी लग्न वगैरे करायचं आहे, त्याला मार्गाला लावायचं आहे म्हणलं. असं म्हणलं तर बसायला तयार नाही. त्यानं आला की अंगावरच आला आणि मारहाण सुरू केला. मारहाण सुरू केल्यावर धारदार शस्त्र हातात होतं त्याच्या, मानावर मारायचा सुरू सुरुवात केला. मानावर मारते वेळेस मी हात असा पुढे केल्यावर माझ्या डाव्या हाताला मार लागला. मार लागल्यावर मग माझ्या मुलानं धरलं धरलं तरी त्यालाही मारला. हो, त्यालाही मारल्यावर मग आम्ही पोलीस स्टेशनला, भाग्यनगर पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल केल्या. गुन्हा दाखल केल्याच्यानंतर मग पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतले. त्याच्यानंतर पोलिसाला एवढंच म्हणायचं आहे की आमचं आम्हाला न्याय मिळावा आणि त्याला अटक करावं.